पाच एप्रिल दोन हजार बावीस रोजी रात्री बारा वाजताच्या दरम्यान मलकापूर रोडवर वडनेरजवळ आर जे शून्य नऊ जी बी पंधरा शून्य तीन क्रमांकाचे कंटेनर नांदुराकडून मलकापूरकडे जात असताना व जी जे शून्य चार ए डब्ल्यू एकवीस एक्क्याण्णव क्रमांकाचे कंटेनर मलकापूरकडून नांदुराकडे जात असताना धडक झाली. दोन्ही ट्रकमध्ये भीषण आग लागली. घटनेची माहिती मिळताच ओम साई फाउंडेशनचे स्वयंसेवक विलास निंबोळकर, पियुष मिहानी, आनंद वावगे व नगर परिषदेचे कर्मचारी महादेव हिंगणकार, रोहित सोनोने, वैभव हिंगणकार, राहुल इकडे, नितीन भिडे, अमोल बेलोकार, राजू काटे हे रुग्णवाहिका व अग्निशामक गाडीसह घटनास्थळी हजर झाले व आगीवर नियंत्रण मिळविले. परंतु या घटनेमध्ये कंटेनरच्या दोन्ही चालकाचा जळून मृत्यू झाला आहे. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.